हिरा टेलर आता माप घेतोय.
हिरा माप घेतोय. पट्टीच संपली. हे बघा, पट्टीच संपली टेलरची.
पट्टी संपली, टेलरची पट्टी संपली. अरे आग आहे का काय आहे?
किती मीटर आहे?
मीटर आहे मला.
तो बघून गेल बोलते, कमी पडला तर.
काय थोडा जास्त घे- मला
थोडं जास्त मला, थोडं जास्त घे.
थोडा जास्त लावून दे का?
अडीच मीटर घे ना.
लावून दे ना थोडा.
मित्रांनो, झालाय नवरा रेडी, मोजडी बिजडी घातून मस्त की वडणे वेडणे. मित्रांनो, नवरा रेडी झालाय.
मोजडी घाल मला, मोजडी मोजडी लागत.
मला ही मस्त वाटत.
एक महिन्यानंतर मित्रांनो असाच दिसल, फक्त तीन घंट्यासाठी खाली हसतोय.
तीन घंट्यासाठी पंधरा हजार द्यायचे.
हा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉग मध्ये. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला बँडच्या कपड्यावर दिसतोय. मित्रांनो, आम्ही चाललोय भिवंडीला. तर पहिल्या आलो आम्ही कल्याणमध्ये. आमची पहिल्यांदा गाडी पार्किंग बघा कुठे गेली आम्ही. ही ईश्वर आमच्या भावाजीची गाडी आहे. तिथं पार्किंग केली आणि आलो आपण बिग बॉस मध्ये. आता भावाजी गेले आतमध्ये, कमलेश भावाजी आणि मी आणि आतिश आम्ही चौघ जण आलोय. इकडून जायचं आहे भिवंडीला कपडे शिवायला, कारण की आपलं लगीन आहे ताईचा, ताईचे लग्न आहे, ते तयारी करायची आपल्याला. आणि भावाजीला कपडे घ्यायला आलोय आपण. चला जाऊया आतमध्ये, बघूया भावाजी. हे बघा मित्रांनो,
एकूच आहे. मरून काय घेतला मग त्याला?
ह्यो घेतलाय शेरवानी.
कमले.
बोलू घेणारच तू?
बघू.
मित्रांनो, दुकान बघा बिग बॉसचा केवढा मोठा आहे. तुमचा भाऊ बघा. चला भेटूया पुढं. बरोबर आहे ना?
पॅटर्न खाली ट्राय कर.
मित्रांनो, ट्राय केली पॅटर्न साखरपुड्याला.
होय हा.
नाही, रेंज चालेल का तुला?
किती रेंज?
चौदा, पंधरा, तेरा, बारा.
अरे बापरे, चौदा पंधरा. मित्रांनो, चौदा पंधरा बोलते या शेरवानीचे.
दुपट्टा वगैरे सगळं वेगळं घ्यावं लागतं.
बघूया पुढं.
दुपट्टा.
मित्रांनो बघा बाला कसा दिसतोय.
शोल्डर ब्रॉड आहेत ना मित्रा.
हा, सचिन बोलते काय विटीलाच आहे आणि तो का विटीला विटीला
तुला हे फक्त ट्राय करायला दिलंय.
जे बी बनल तो तुझ्या साईजचाच बनल.
विटी स्टेशनला विचार कोण बोलतो स्टेशनच्या बाजूलाच आहे बोलतो.
हम्म मस्त दिसते. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता भिवंडीला. मस्त की बघा गाडी. चला मस्त की जाऊया भिवंडीला. भिवंडीला बघू आता. तिथं फक्त ट्राय केली ती.
वर्किंगचा अडीच हजार रुपये घेतला.
चला भेटूया भिवंडीला. चला मित्रांनो, आम्ही निघतो आता भिवंडीला मस्त की. आता गाडी चालवतो मीच.
एक लाल चौकीला बी शोरूम आहे, बघूच आता या असंच शोरूम आहे
मग बघून जाऊ चला मग.
पुढं. हा मग बघू ना, बघायला काय आपल्याला बघ.
लाल चौकीला. चल, विजयाची घेतलेली तिथून. हा काय
चल बघू, चल ना.
चला लाल चौकीला बघूया
चल मग लाल चौकीला बघू.
बघायला काय आपलं
एक, नंतर भिवंडीला जाऊ.
कारण ब्लॉक मध्ये सांग का तिथं साईज नव्हती म्हणून.
पसंत आली तर बजेट मध्ये मस्त.
हा, तिथे साईज नव्हती.
ब्लॉक मध्ये सांग ना.
साईज नव्हती ना तिथं.
हा, मग ते सांग ना, साईज ते भेटले आम्हाला.
हा मित्रांनो, त्या बिग बॉस मध्ये साईज नाही भेटली भाऊजीच्या मापाची.
हा,
आता आम्ही चाललो दोन दिवसात ना, तर हप्ता भरत या होऊन जाईल असं बोललाय तो.
दोन दिवसात बोलवलंय त्यांनी.
चला आता इकडून बघतो.
हप्ता भरून नाही, पहिले हप्ता तिथं बघ, कॉर्नर लावशील ना तर गाडीचा.
चला आता भेटूया
कपडा बघ ना.
हा,
आपला लाल चौकीला बघू, त्याच्यानंतर भिवंडीला भेटू.
मग एक महिना गाडी बनवून
तर मित्रांनो आम्ही आलो दुसऱ्या दुकानात लाल चौकीला आणि तिघजण गेले ते. बघूया सूट कुठला आहे, भरपूर सूट आहे तिकडं, कुठला घेऊया बघूया. तर मित्रांनो बाला भाऊजी गेले दुसरी शेरवानी ट्राय करायला इकडे. एवढ्या शेरवानी दाखवल्यात त्याला. आता बघूया दुसरी शेरवानी घेतून कसा वाटतं त्याला, बघूया. मित्रांनो बघा दुसरी शेरवानी ट्राय केली बाल्या भाऊजीने, कसा दिसतोय बघा नवरदेव, मस्त दिसतोय.
वडणे
मित्रांनो बघा मस्त नवरदेव रेडी होतोय. लवकरच एक महिन्यानंतर बघायला भेटेल.
आवले साहिल नाव काढू ना ये ना. नाही, मस्त वाटतंय.
गुल्लीचा कोड काढतोय तर
नाही नाही मस्त वाटतं पण
पण मित्रांनो बाल्या भाऊजीला यो पसंत आलाय, बघूया आता कुठला घेतोय. मित्रांनो बघा खूप छान आहे हा बघा. तिकडे दुसरा ट्राय करतोय, बघूया.
चल्या आता घे.
वरून घेऊ मग.
पेटा बघ मित्रांनो, नवरा रेडी झालाय.
मोजडी घाल मला, मोजडी मोजडी लागल. मोजडी आहे द्या मोजडी.
मोजडी दाखवा मला, कसं वाटतंय?
खूप सुंदर शोभते कायच्या चालू आहे ट्राय बघू ना.
एक महिना झालाय, एक महिन्यानंतर मित्रांनो असाच दिसल, फक्त तीन घंट्यासाठी.
मलाही मस्त वाटत. काही
खाली हसतोय.
तीन घंटे ती पंधरा हजार द्यायचे, एक तासाचा पाच हजार भाडा.
हा
नाही अरे बाराशे. मला असा काहीतरी करशील ना तू.
मित्रांनो झालाय नवरा रेडी, मोजडी बिजडी घातून मस्तपैकी वडणे वेडणे. तर मित्रांनो आम्ही कल्याणची दोन दुकानं फिरलो, एक आपला लाल चौकीला आणि एक सिंडिकेटच्या इकडं. चला आता चाललो मित्रांनो आम्ही भिवंडीला. भिवंडीला जाऊच्या पहिले बिर्याणी खायला आलोय, ख्वाजा नवाब बिर्याणी. चला तिघं जण आहेत आपल्यासोबत, गाडी पण तिथं लागले. चला मग जेवतो पहिले, भूक लागली, पेटपूजा पहिले नंतर काम. चला भेटू नंतर. मित्रांनो पेटपूजा झाली, आता चाललो आम्ही डायरेक्ट भिवंडीला. चला भेटू मग भिवंडीला. चला चला काहीच पोचलो आपण भिवंडीला कपड्याच्या मार्केटमध्ये. बघा इथे किती दुकान आहेत, लाईनीशीच आहेत, आतमध्ये पण आहेत. चला तर या तिघांना शोधूया कुठे गेलेत, तिकडे जाऊया आपण. मस्त पैकी दुकान आहे तिकडं कपड्याची.
चला भेटू पुढं. मित्रांनो आम्ही आलोय संदीप दादाच्या दुकानात. हा बघा संदीप दा कपडे चॉईसच करायचे आहे.
पाहतो.
तो तो कपडे दाखवतोय आणि बाल्या भाजीने हे वेअर केलेत.
बारह तारीख को तुमने वापस
यो सूट केलाय, सूटला वेअर केलाय यो, आणि यो सूटच्या आतमध्ये यो, आणि यो ब्लॅक आहे तो याचाच आहे.
शूटिंग करना है.
आणि हे आहेत ना हे दोन ते साखरपुड्याला गेले आणि हे ल- आपला रिपेक्षनला. आणि अजून बघूया कुर्त्याचा पण चालू आहे. बघू अजून काय कसं आहे. यो कुर्त्याला दाखल नाही, यो कपडा त्याने आम्हाला पसंत नाही, पण बघू आपण पुढं दुकानात फिरून, भरपूर दुकान आहे तिकडं. चला भेटू पुढं. तर मित्रांनो आम्ही भिवंडीला पहिले आलो ना तर जान्हवीमध्ये घुसलो आपण बालाला कुर्ता बघायला, सूट आणि साखरपुड्याचा बघायला.
डिस्काउंट आहे ना त्याच्यात? पहिले फायनल करा, मग डिस्काउंट करून किती होता सांग. तो तर अँटिक वस्तू आहे ती, वर्क आहे ना पूर्ण.
हे शेट आहे
हेवी वर्क आहे तो पण.
मित्रांनो, ते बघतात अजून.
किती कसा मीटर?
बत्तीसशे रुपये मीटर येतो.
हे बघ, अडीच मीटर
डिस्काउंट विस्काउंट काय?
बघूया पुढं काय.
कलर आहे का याच्यात?
सिंगल कलर येतील. पंचवीस टक्के डिस्काउंट होईल आपल्याला याच्यात, ट्वेंटी फाय पर्सेंट.
भेटूया मित्रांनो आपण पुढं. तर मी चार्जिंग नव्हतं, चार्जिंग संपली याची मोबाईलची. त्याला भेटू आपण पुढं. मित्रांनो आता माझ्या कपड्यांचं माप घेतोय आता टेलर. ईश्वरचा झालाय आता माप घेऊन. तर आता कमल्या शूट करतो थोडा, बघूया माप पाईप घेऊया.
तुम्ही कापून देतो त्याला. खतम हो दिखा व्हिडिओ में.
कोण टेलर आहे?
टेलरचं नाव काय आहे?
हिरा हिरा
हिरा टेलर.
हिरा.
हिरा टेलर,
आता माप घेतोय.
माप घेतोय.
भिवंडी का फेमस टेलर हिरा बाय.
पट्टीच संपली. हे बघा पट्टीच संपली टेलरची.
पट्टी संपली.
पट्टी संपली, टेलरची पट्टी संपली. अरे आग आहे का काय आहे?
कितना मीटर है? हाय गाईस, आमचा हिरा टेलर माझे लग्नाचे कपडे पण याने शिवले होती आणि आता ईश्वरची पण कपडे याच्याकडे टाकले शिवाला. पण साहिलने माप द्यायला आला, पण त्याची पट्टीच संपली.
पट्टी संपली.
नको काकू, तू काप.
यो संदीप दा आमचा.
मी सांगतो ते काप. याचं किती लावलं सांग म्हणून.
संदीप दा जय श्रीराम. अ संदीप दा जय श्रीराम.
हा, हे बघ, याचं किती लावलं सांग.
जय श्रीराम बोलणं त्याच्याकडेच कपडे घ्यायचे.
हा, जय श्रीराम.
आय-
ते सोडून दे.
त्याला होईल ना आरामात.
ए कमी पडल, कमी पडल
ए दोन मीटर आहे मला.
तो बघून गेल बोलते, कमी पडला तर
काय थोडा जास्त घे- मला
थोडं जास्त घे. मला थोडं जास्त घे.
थोडा जास्त लावून दे का, अडीच मीटर घे ना, लावून दे ना थोडा.
हे थोडं दे ना लावून दादा, थोडं लावून दे.
खाली पट्टी मारा सांगतो ते.
त्याला बोलला ही मच्छी आहे का, लावून दे.
कुठली नको, पट्टी नको.
तर मित्रांनो झाले आमचे कपडे घेऊन, मी पण थैलीवर घेतले. आता बघू शिलाईचे पैसे दिले ना अजून. आणि संदीप भाऊकडं पण फायनल झालेलं आहे.
अरे मस्त आहे.
भिवंडीमध्ये लावटी कंपाऊंड मध्ये शॉप आहे संदीप म्हणून. खरंच तुम्ही संदीप संदीप भाईच्या दुकानमध्ये या, एकदम कमी रेट आणि कपडे पण एकदम भारी आणि स्वस्त आणि एकदम आयडिया एवढी भारी देतो ना संदीप भाई, तुम्ही बोलून ये नाही म्हणजे आपल्याला चॉईस करायची गरज नाही, सर्व दाखवतो कसा काय आहे ते एकदम मस्त. संदीप दा काय तरी आमच्या ब्लॉग मध्ये बोला साहिल शेठच्या.
हो, तुम्ही या, यांच्या रेफरन्समध्ये तुम्हाला दहा टक्के लेस भेटेल.
क्या बात आहे, एक नंबर.
क्या बात आहे, लवकर या मित्रांनो,
या नक्की या तुम्ही, संदीप कलेक्शन दाखवा त्यांना.
या शॉपला रिजेक्ट द्या. संदीप बघा लिहिलं इथं नाव. चला आता सूट पण घेतला वाल्याने,
सूट पण झाले, शेरवानी बाकी फक्त साखरपुड्याची झाली, कुर्ता
झाला आता शेरवानी बाकी आहे, शेरवानी बाकी आहे ना याची लग्नाची.
शेरवानी बाकी लग्नाची फक्त.
चला आता जातो आम्ही, सर्व काय बिल देतो नंतर जातो. चला मित्रांनो, झाले आमचे कपडे वगैरे घेऊन मस्तपैकी. थैली भरली आवशी थैली दोन हजार रुपयाची. आणि बाला बघायला गेले तर दहा एक हजारला गेलाय, कारण की तो नवरदेव आहे.
दहा हजार दहा हजार शिलाई झाली, दहा हजार शिलाईच भरली.
चल हे असं असतं मित्रांनो, लग्न करायला तर नाचतो पण पण खर्च त्याच्या मागे किती आहे, भरपूर झाली. चला तर भेटू पुढं. आता शिलाईचे पण द्यायचे ते फक्त
पच्चीस हजार का पच्चीस भाईलो, पंचवीस हजार.
पंचवीस. चला भेटूया पुढं मग. तर मित्रांनो आम्ही आलोय मस्त की कपडे वगैरे घेऊन. आता शिलाई द्यायला माप. हिरा जवळ ए हिरा हात तो कर, हात तो कर, हाय हाय.
फेमस है यूट्यूब पे, यूट्यूबर है वो, तेरा नाम तेरा जाहिर वो.
आणि किधर
ले बाद में बाद में पहले माप ले चल.
नवरदेव बघा आता ये देतोय माप. त्यानंतर माझी बारी. बोलू तुम्ही काय घेतला?
हो आईला लाला लागेल.
त्याला भेटूया नंतर. आठ हजार पाचशे
अजून ऍड बघ आता हिसाब लावते बघ. ग्यारह हजार पाँच सौ. और मैं कितना देने का?
अकरा पाचशे
हाँ सिलाई
मालूमा काय बघतोय कमल्या अकरा हजार पाचशे.
मैं कितना देने का? मैं कितना दूं? नहीं.
चला मित्रांनो रात्र झाले, आता निघतो आम्ही भिवंडीवरनं. टाकतो ना, हा त्याला दिलंय बघ, मी तुला व्हॉट्सअप करतो. चला मित्रांनो इथून निघतो आता. आणि व्हिडिओ आवडले असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.